नमस्कार मी प्रीती जयनगरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे नमस्कार राज्यातील माझे सुवर्णकार बांधव जे सराफी व्यवसाय करतात त्यांच्या सुरक्षा विषयक समस्यांचं निराकरण करण्यासाठी राज्याचे उपमुख्यमंत्री आणि आमचे नेते सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस यांनी कालच एक नवीन परिपत्रक काढले आपल्या सराफ बांधवांना अतिशय जाचक असणारा आयपीसी चारशे अकरा कलम ज्याच्या जाचामुळे अनेक सराफी व्यावसायिक बांधवांनी आत्महत्या केल्या स्वतःला संपवले आता राज्यातील सराफी व्यावसायिकांकडनं चोरीचा किंवा मा संशयित माल जप्त करताना तपास अधिकाऱ्यांसाठी काही मार्गदर्शक सूचना सुद्धा देण्यात आल्या एवढंच नाही तर सराफ व्यावसायिकांच्या शंकांचं निरसन करण्यासाठी त्यांना मदत करण्यासाठी राज्यस्तरावरनं दक्षता समिती सुद्धा स्थापन करण्यात येणार आहे पोलीस महासंचालक कार्यालयाकडनं राज्यातल्या प्रत्येक जिल्ह्याच्या पोलीस प्रमुखाला याबाबतच्या सूचना सुद्धा देण्यात आलेल्या आहेत आता आपल्याकडे रिकव्हरी अधिकारी नाही इन्व्हेस्टिगेशन अधिकारी असणार आहे आणि मला वाटतं ही आपल्या सगळ्या सराफ बांधवांसाठी अतिशय दिलासाजनक अशी बाब आहे राज्यातल्या तमाम सराफ व्यावसायिक बांधवांकडनं राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस यांचे लाख लाख आभार धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय नरहरी अशाच प्रकारे तुमच्या भागातील बातम्या पाहण्यासाठी जयनगरी चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा बेल आयकॉनला क्लिक करा आणि शेअर करा